चला आपल्याला दम बिर्याणी बनवायची, त्यासाठी मी घेतलेला आहे सामान. तर हे बघा, काळी मिरी, दालचिनी, मोठी इलायची, बारकी इलायची, अजून लवंग, क हे काय लसण, अद्रक, खोबरं, लिंबू आणि तेजपत्ता आणि धनिया. बघा तुम्ही बरं का, हे बघा हे एवढं घेतलेलं आहे मी. हे बघा, आणि हा लाल तिखट आपलं घरचंच लाल तिखट आहे बरं का. हळदी पण आपली घरचीच आहे. कांदा घेतलेला आहे, पातळ चिरून घेतलेला, त्याला मीठ लावायचं बरं का कांद्याला आता. आणि टमाटर पण घेतलेला आहे, चिकन पण घेतलेलं आहे, आणि हे बघा आपण दही पण घेतलेलं आहे, नमक पण घेतलेलं आहे, आणि हे हे तांदूळ पण घेतलेला आहे. हे तांदूळ बासमती आहे बरं का, साबत बासमती. हे बघा, हे साबत बासमती, ह्याचं नाव पण आहे डबल चाबी, डबल चाबीचा आहे ह्यो. तर हे इकडं आहे ना, म्हणजे दिल्ली साईडला आहे ना जास्त, तर हेच यूज करतात बरं का. आणि टमाटर पण घेतलेलं आहे आपण हे बघा, आणि हिरवी मिरची पण घेणार आहे मी. तर हे एवढं सगळं सामान घेतलेलं आहे हे बघा बघा. तर चला अजून पुढं दाखवते मी तुम्हाला. हे आता मी आहे ना बिर्याणीसाठी मसाला तयार करून घेते. मीठ टाकून घेते बरं का मी कांद्याला. हे का मीठ टाकलं, आता हलवून घेते याला मस्त. चला आता तवर आपण तांदूळ भिजाय टाकू दहा पंधरा मिनटं. हे बघा, हे तांदूळ आहे, अर्धा किलो चिकन आहे ना, तर अर्धा किलोच तांदूळ घ्यायचं. हे बघा, हे दिल्ली राईस आहे बरं का, बिर्याणीचा स्पेशल, डबल चाबी म्हणते त्याला. आता हे मी पंधरा मिनटं भिजाय टाकणार आहे पाण्यात. पाणी काढायचं नाही बरं का, नुसतं भिजाय टाकायचं. हे बघा, अर्धा घेतला आणि हे बघा अर्धा ठेवलेला आहे. अर्धा ठेवला आणि अर्धा घेतला आहे. आता मी हे भिजाय घालते. हा, तर हे बघा आता पाणी आपण भिजाय ठेवलं तांदूळ. आता हे पंधरा मिनटं तांदूळ झाकून मस्तपैकी पंधरा वीस मिनटं भिजून द्यायचे चांगले वाले. चला आता बघू परत आपण पुढं. तर मी कांदा घेते तळून. हे बघा तेल कांदा तळून घेते आता मी. चला कढई बघा, आज आपली कढईचा कलर बघा कसा झाला आहे. कांदा मस्त तळायला लागलेली आहे मी. हे कढईचा कलर असा का झाला आहे माहिती आहे का? पहिलं मी आहे ना हे कुरडया पापड्या तळल्या होत्या, नाही तर माझी कढई कशी असते माहिती आहे ना तुम्हाला. आज कढई लाल झाली. चला आता मी कांदा घेते तळून ना. हे बघा कांदा तळायला लागली.
छानपैकी कांदा तळून घेते. गरमी पण लई बघा, तापमानमुळे फोनसुद्धा बंद व्हायला लागलेत, फेल. चला हे बघा मस्त कांदा तळून घेतलेला आहे मी, आता काढून घेते ह्या कांद्याला. कांदा, टमाटर, अद्रक, लसण, हिरवी मिरची आणि खोबरं आता आपण मिक्सीमधनं काढून घेऊ हे. चला हे बघा आपण मोठं पातेलं ठेवलेलं आहे बिर्याणी बनवायला. हां, तर आपण अर्धा किलो तांदूळ भिजाय घातलेत ना, तर त्यासाठी तीन पट्टीने पाणी जास्त टाकायचं, म्हणजे दीड किलो दीड किलो पाणी ह्याच्यात हे करायचं. आणि नंतर आहे ना मग ह्याच्यात आपण तांदूळ शिजून घ्यायच्यात मस्त उकळल्यावर. तर चला हे बघा पाण्यामध्ये मी टाकणार आहे थोडंसं तेल. तेल टाकून घेतलं, एक चमचा बारका तेल टाकलेलं आहे. आणि पाणी उकळलं की आपल्याला टाकायचं आहे त्याच्यात काळी मिरी, लवंग चार पाच लवंग घेतल्यात, पाच सात काळी मिरी घेतलेली आहे, तीन इलायची घेतली आहे बारकी, एक मोठी इलायची घेतलेली आहे. आणि हे काय म्हणतात याला बघा तुम्ही, हे हे घेतलेलं आहे दोन तीन, आणि हे पत्ते घेतले तेजपत्ते दोन दोनचे चार केल्यात बरं का. तर आता एवढं हे आपल्याला टाकायचं आहे. पाणी उकळलं ना मग पाण्यात हे आपल्याला तवर. चला चिकन दाखवते तुम्हाला. आता चिकनचा नंबर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये चांगलं धुवून घेतलं बरं का चिकन, पहिलं तर चांगलं धुवून घ्यायचं. त्याच्यात आहे ना पुदिना, धनिया, हिरवी मिरची, दही, उभं चिरलेलं टमाटर, अद्रक, लसण आणि हे आपला बारीक केलेला गरम मसाला तुम्हाला दाखवला होता ना स्टार्टिंगला मी, त्यातलाच हे मसाला आहे. तर आपल्याला हे एवढं ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्या संगच टाकायचं आहे लाल तिखट. खोली यो तर यो बी लाल तिखट आणि हे बघा हळदी, हळदी, लाल तिखट, नमक, गरम मसाला, पुदिना, दही, धनिया, हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि लिंबू. आणि नंतर आपल्याला हे पण लागणार आहे तूप, तूपसुद्धा लागणार आहे. बघा आता तुम्ही मी कशी हे करते. त्याच्या आधी आपल्या इकडं उकळी आलेली आहे पाण्याला, तर ह्याच्यात दोन तेजपत्ता, अजून इलायची, मोठी एक इलायची, बारकी दोन तीन इलायची आणि काळी मिरी, लवंग आणि दालचिनी.
आपल्याला बनवायचा तवर भात, राईस मस्त खिलमा. दही टाकून घेते मी पहिले, हे बघा दही. मग टाकणार आहे मी ह्यातला लसण आणि अद्रक पेस्ट. मग टाकणार आहे मी धनिया. मग टाकणार आहे मी पुदिना. मग टाकणार आहे मी लाल तिखट. मस्त ह्याला मॅश करून घ्यायचं बरं का. मग टाकणार आहे मी आपली घरची हळदी. मग टाकणार आहे मी नमक. मग टाकणार आहे मी यो गरम मसाला आपल्याला वाटलेला. घरीच गरम मसाला तयार केला आहे मी, विकत आणला नाही, घरीच खडा मसाला आणला आणि त्यालाच वाटून गाठून हे बघा केलेलं. ते आता आपण टाकून घ्यायचं ह्याच्यात. हे बघा घेतलं टाकून. हां बरं, अजून लिंबू अर्ध टापा कापाय कापे रे. चला मस्त आपलं पाणी व्हायला लागले. आता मी ह्याच्यात मीठ टाकते हा पाण्यात. आपल्याला बनवायचं आहे मस्त मीठ टाकलेलं आहे. आता मी टाकते ह्याच्यात तांदूळ. भिजाय घातलेलं चांगलं वीस पंचवीस मिनटं झालं. एवढं तापमान झालं आहे बघा. हो का, लाईटसुद्धा लगेच बंदच होती ह्याची. तर चला आपण हे पण टाकून घेतलेलं आहे बरं का लिंबू. आता मी ह्याला मिक्स करते. चला मस्त आहे बघा आपले तांदूळ टाकून घेतलेले आहेत बरं का मी. आपला हे बघा बासमती व्हायला लागलेला आहे. हां तर चला आता अजून दाखवते तुम्हाला. हे बघा हे मॅश करायला लागलेले आहे मी. तर हे सगळं असं सगळं सामान टाकलेलं आहे हो का. आता मी ह्याला मॅश करून घेते, म्हणजे हे सगळं चोळून घेते, ह्याला लावून घेते. मग तुम्हाला दाखवते परत पुढं. हे बघा असं लावून घ्यायचं सगळं छान चिकनला. हे बघा दाखवते तुम्हाला मी अजून पुढं. तर चला टमाटर आणि हिरवी मिरची राहिली होती बरं का आपली, तर आता ती सुद्धा टाकून घेतली मी. टमाटर हिरवी मिरची हे बघा सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि हे बघा आपलं चिकन आहे ना चांगलं मॅश केलं आहे बरं का मी हाताने. हे बघा चांगलं मॅश करून घ्यायचं. आता ह्याला आहे ना चांगलं कमीत कमी अर्धा तास, चांगलं अर्धा तास आहे ना ह्याला असं झाकून ठेवायचं छानपैकी. आणि मग आहे ना तोवर आपला राईस तयार होतोय. तोवर हे पण चांगलं मुरून निघतंय बघा. हो का असं छानपैकी बघा.
असं करायचं बरं का. बघत असाल तर मी काय माहिती, मला पण कळते का नाही सांगायचं, पण बघा जसं येईल तसं. तर चला हे बघा आपलं तूप राहिलं होतं तूप, तर हे तूप टाकायला लागलं आहे. चार चमचे टाक रोहन, तीन आणि चार. तर हे तूप टाकून घेतलेलं आहे बस. तर आता हे बघा हे सगळं मिक्स केलं आहे बरं का. आता मी सगळे मसाले ह्यात टाकल्यात, हळदी, लिंबू, हिरवी मिरची, धनिया, पुदिना, लाल तिखट, गरम मसाला, दही, नमक, टमाटर, हे सगळं टाकून घेतले. आता हे नाही हो का छानपैकी आता तूप पण टाकलं आहे बरं का, तूप पण टाकलं आहे. आणि आता हे असं हे हो का झाकून ठेवते आता मी. आता तुम्हाला दाखवते हे चांगल्या अर्धा तासाने. चला आपलं हे कांदा राहिला होता कांदा, तर हे कांदा टाकून घ्या. बस बस देखा, हां हे बघा कांदा आपल्याला तळलेला फ्राय केलेला कांदा तो राहिला होता की, तर हे सुद्धा हे का मस्त चालाय चांगला. तर हे सुद्धा आपल्या चिकनला लावून आणि ठेवा, तवाच तर पूर्ण आहे. हे बघा लाईट गेलीच बघा, काय तुम्हाला काय. चला आता बघू आपले दा भात मस्त शिजलाय बरं का, हो का छान शिजलाय. तर चला ह्याच्यातलं पाणी काढू आपण आता. चला आता मस्त भात आपला छान झालेला आहे बघा. बघा आता ह्यातलं हे सगळं पाणी काढायचं चाललेलं आहे आणि काढून असं हे बघा ह्याच्यात ठेवायचं आहे. तर आता मी घेऊ का सगळं काढून, असं काढते. तर चला हे बघा आपला मस्त भात मोकळा छानपैकी झालेला आहे. आता मी ह्याच्यात टाकणार आहे तूप, तूप तूप टाकून घेते. हे असं तूप टाकायचं हो का, भातात मस्त तूप टाकून घ्या. म्हणजे हे साधा राईस आपल्याला बनवायचा आहे बिर्याणी भात. तर असं तूप टाका चांगल्यावाने, म्हणजे एक नंबरचा मस्त लागतो बघा छानपैकी हे बघा. तर चला आता मी बरंच तूप टाकून घेतलेलं आहे तुमच्या पुढं, बघितलं ना. आता हेच झाकून ठेवते मी तसंच. हां आता आपण बघायचं चिकनचं दम बिर्याणी बनवायची, आपलं चिकन दाखवते आता तुम्हाला. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी टाकणार आहे मसाला. मसाला कोणता टाकणार आहे माहिती आहे का? हे बघा हे कांदा, हिरवी मिरची, लसण, अद्रक, धनिया आणि खोबरं आता हे टाकून घेते आम्ही. चला हे बघा मस्त आपला मसाला व्हायला लागलेला आहे. कांदा, हिरवी मिरची, लसण, अद्रक, धनिया आणि खोबरं हे मसाला पण आपला छान तयार झालेला आहे. हे बघा अशी लाईट जायला लागली, तापमान लय गरम झालेलं आहे. तर चला हे बघा ह्याचं काम झालेलं आहे मस्त मसाला. आता मी टाकून घेते आपलं चिकनचं काम आलं बरं का. हे बघा चिकन आपलं मस्त झाकून ठेवलेलं आहे. हे बघा छानपैकी झाले ह्याला पण आता वीस पंचवीस मिनटं ह्याला सुद्धा झाले. आता मी काढते, हे टाकते. हे बघा मस्तपैकी आपलं चिकन मस्त मॅश केलेलं आहे. मी ह्याच्या काय टाकते. लाईट गेली तर जाऊन द्या, तुम्हाला दिसत असेल ना, कारण दुसरी लाईट लावलेली आहे बरं का, फोनची लाईट तर बंद झालेली आहे. तर हे बघा, हे बघा असं मस्त मॅश केलेलं आहे. आता मी हे टाकून घेते. बघा घेतलं सगळं टाकून. तर चला आता हलवून घेते ह्याला मी. हे बघा चला आपलं चिकन आता बघू कसं किती झालंय. वाव छान झालंय बघा मस्त. तर चला आता ह्याच्यात आपण आहे ना झालेलंच आहे. हे बघा मस्त झालंय. आता ह्याच्यात आपण टाकायचं हे बघा ह्यो राईस. बघा कसा खिलमा झालाय छानपैकी. तूप वगैरे टाकून ठेवलं होतं ना. तर आता ह्याचा ह्याची लेअर लावायची आपल्याला ह्याच्यावर. ह्याच्यावर असंच असं मी हे लावून घेते. रिशू प्लेट देऊ का एक? वो प्लेट छोटीशी इसमें हो चाहे क्या में हो दे दे. तर चला आता मी मस्तपैकी मसाला पण ह्या का काढून ठेवलेला ह्यो आणि ह्यो काही कांदा पण आहे. तर तर आता आपण हे ह्याची लेअर लावायची आहे. बघा तांदूळ बघा कसले लांब सडक आहेत, बिर्याणीचे आहेत बरं का. हे एकदा लावून घेऊ का मी? एकदा लावून घेते मग दाखवते. चला आता मस्त आपण चिकन झाकून घेतलेलं आहे, झाकून ठेवलं पूर्ण. आता आपण टाकायचा ह्यो छानपैकी कांदा.
आता कांदा टाकून घेतलाय, थोडासा टाकू आपण धनिया. हे आहे दुसरी लेअर आहे. दुसरी लेअर काय म्हणतात का लेअर म्हणतात, लेअर का लेअर म्हणतात काय जणू बाय, मला पण नाही माहिती. पण हो का हे टाकले आता. आता मी टाकून घेते यात मस्त आपला खिरमा राईस. तर चला, एक लेअर तो आपली चिकनची, दुसरी लेअर आपली राईसची, तिसरी लेअर आपली कांदा आणि धनिया, चौथी लेअर आपली राईस. आता हे टाकून घेते मी थोडंसं अजून त्याच्यात. आता नाही टाकाय पाहिजे काय माहिती, मला नाही माहिती. हां, मला नाही माहिती दम बिर्याणी कशी बनवतात, पण मी केलं आहे आता कसं काय करायचं ते केलं आहे. आता तुम्हीच बघा, माझ्याकडनं जसं झाले तशी मी बनवलेली आहे. तर आता खायचं तर तसंच आहे आपल्याला, पण एक दाखवायची बिर्याणीची पद्धत तर मला जशी आली ना तशी मी बनवली. हे बघा, आता ही कितवी कितवी लेअर झाली बघा तुम्ही. चिकनची एक, राईसची दोन, कांद्याची धनियाची तीन आणि ह्या राईसची चार. आता ही पाचवी आहे. आणि आता आपण हे राहिलेले आहे ना, हे राईस पण टाकून घेते, म्हणजे सहा लेअर आले आपल्या, सहा. तर चला, सहावी लेअर आपली परत आलेली राईसची. आता मी टाकून घेते ह्याच्यात धनिया. तर कशी वाटली तुम्हाला बिर्याणी ते पण सांगा. तर माझी पद्धत बघा ह्या का ही होती बनवायची. हां, आता एक काम अजून राहिलेलं आहे आपलं शेवट एंड, मग ह्याच्यावर एंडच करून टाकणार आहे. आता आपण टाकू ह्याच्यात तूप भात ह्या राईसमध्ये, काय म्हणतात हे बिर्याणीमध्ये. आता हे थोडंसं धार लावते मी. तर आता हे मी तूप टाकून घेतलेलं आहे चांगलं मस्त दोन तीन चमचे. हां, तर आता तूप टाकलं आहे मी. आता मी आहे ना ह्याला मस्त ईट आण रे ऋषी बाहेर ना. आता मी ह्याला बघा झाकून ठेवणार आहे छानपैकी. ह्या बघा, बघितलं ना तुम्ही, बघा हे आहे मस्तपैकी आपला बिर्याणी राईस. मोठं पातेलं भरूनच बनला, कारण ते तांदूळ तसले आहेत ना. हाय, राम राम जी. बघितले ना चिकन, चिकनची रेसिपी एक नंबर बनवली ना. हा, तर सगळ्यांनी या जेवायला छानपैकी मस्तपैकी गरमागरम. वातावरण बघा किती छान झालेलं आहे बाहेरचं, रात्रीचं वातावरण आहे. हे हे का रात्रीचं वातावरण आहे हे. आता वाजले असेल सात साडेसात बरं का. मी पहिलाच व्हिडिओ बनवला होता, पण आहे ना ते म्हणजे आहे ना जागाच नव्हती राहिली फोनमध्ये, मी बोलायला लागलो तुम्हाला माहिती आहे, मग लय लांब कवर पण बोलत असते असते ना, त्याच्यामुळं तर आता पण लय बोलायला लागले मी. तर चला आता दम बिर्याणीचं काम सगळं झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. आता फक्त राहिलेलं आहे खायचं, पोटोपा करायचा, पोटोपा. <laughs> चला आता थोडं राहिलं अजून दाखवते तुम्हाला. हां, आणि कशी झाली बिर्याणी ना ते पण सांगा. अशी काय दम बिम काय नाही बरं का. हा, जशी मला येईल ना तशी मी टाकलेली आहे आणि तुम्ही बघा. हां, चला छानच झाली असणार आहे, काय माहिती. तर चला मस्तपैकी आपल्या दम बिर्याणीला हां हे ठेवलेलं आहे वरती ईट. आता ईट तर ठेवलेली आहे, आता आपण बघू उघडून कशी झाली ती. हां हां तर आता चांगलं दहा पंधरा मिनटं झालेलं आहे बरं का. तर आता ह्याचं शेवटचं आता दम दिलेला आहे हिला. ह्या का ईट केवढी मोठी ठेवली आहे, उचलत पण नाही आहे, मला तर नाही उचलत. दाखवू का? ह्या बघा ईट ईट ठेवलेली आहे. आता मी ह्याला उचलून ठेवते बाजूला. ये ईट ठाई आहे, त्याला सांगते रोहनला उचलायला. म्हणजे आपण आहे ना लय जड आहे ही ईट, पाच किलोची तर असेल. <laughs> तर आता उघडायचं का, करायचं का श्री गणेश ह्याचा पण हो येतोय. हा बघा छानपैकी आपली दम बिर्याणी अगदी तयार आहे. हे आहे पुदिना. तर कसा वाटली तुम्हाला दम बिर्याणी ते पण सांगा. तर चला आता मी ह्याला हलवून बघू, काय दाखवते की तुम्हाला हलवून सुद्धा. मी आता ते मसाला ताई वरचं वरचं तर बघितलं, खाली तर तसंच राहिलं की हो. हा ह्या का हा का चिकनाचं आलं पहिलं. हम्म. थांबा आता मस्तपैकी मला आहे ना द पकडले का रोहन थोडासा. ह्या का कलर बघा कसे आल्यात. मुस्का ड वो दिए रे पिळा कपडे येऊ. बघा कशी वाटती, कशी वाटती. मस्त तूप वगैरे टाकून आणि आपल्या माझ्या पद्धतीने हे बघा मी बनवलेली आहे चिकन बिर्याणी. आणि तुम्ही पण सांगा कशी झाली चिकन बिर्याणी. हे बघा, हे बघा.
हा का, तर मला वाटतंय छानच झाली असणार आहे आणि भारीच झालेली आहे सगळी. हा, आणि वास तर एवढा छान घमघमाट सुटलाय का नाही, अन्नू न दिखाई भितर. ह्याव का, ह्याव का, ह्याव का, ह्याव का. तर हां, या सगळ्यांनी मस्त चिकन बिर्याणी खायला छानपैकी. आणि कशी झाली चिकन बिर्याणी ते पण सांगा. भेटू.